औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी जोर धरू लागली. यावरून राजकारण तापलेलं आहे. आता या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. इतर मुद्द्यांवरून लक्ष हटवण्यासाठीच कबरीचा मुद्दा उकरून काढल्याचा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. यावरून आता वार पलटवार देखील सुरू झालेला आहे. पाहूया.
की तीन हजार शेतकऱ्यांच्या कबरी चिता जळाल्या त्याच्यावर बोला.
कबरीचा विषय काढला, यांना का मिरच्या झोंबल्यात?
या तीन हजार शेतकऱ्यांना काय औरंगजेब कबरीतनं उठला आणि आत्महत्या करायला लावली?
यांनी जाहीर करावं की औरंगजेब आमचं दैवत होतं.
औरंगजेबाच्या कबरीवरून Maharashtra चं राजकारण तापलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकीय वर्तुळातही याच मुद्द्यावरून रान पेटलंय. औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची जाहीर वक्तव्य केली जात आहे. यावरून खासदार संजय राऊतांनी सरकारला खडे बोल सुनावलेत. औरंगजेबाच्या कबरीऐवजी शेतकरी आत्महत्येवर का बोलत नाहीत असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लक्ष हटवण्यासाठी कबरीचा मुद्दा जाणीवपूर्वक उकरून काढल्याचा दावाही राऊतांनी केलाय. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलं. कबरीचा विषय काढला की राऊतांना का झोमतं असा सवाल म्हस्केंनी केलाय.
चारशे वर्षापूर्वीची कबर खोदायला निघालेले आहे. म्हणून तर म्हणतोय ना की तीन हजार शेतकऱ्यांच्या कबरी चिता जळाल्या त्याच्यावर बोला. या Maharashtra मध्ये तीन हजार शेतकऱ्यांच्या चिता आत्महत्या केल्या त्यांनी, आत्महत्या, त्याच्यावरती कोणाला संवेदना नाहीत? या तीन हजार शेतकऱ्यांना काय औरंगजेब कबरीतनं उठला आणि आत्महत्या करायला लावलं? याच्यावर उत्तर द्यावं ना. महागाई बघा, बेरोजगारी बघा, लोक रस्त्यात. या बेरोजगार मुलांच्या डोक्यामध्ये हे फालतू बरं का धर्मांधता भरवून त्यांना दंगलखोर बनवलं जात आहे.
कबरीचा विषय काढला म्हणून यांना का मिरच्या झोंबल्यात? यांनी जाहीर करावं की औरंगजेब आमचं दैवत होतं. यांनी जाहीर करावं की आमच्या दैवताचं तुम्ही अपमान करताय, हे यांनी जाहीर करावं ना. आम्ही जाहीरपणे सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत होतं आणि आमच्या दैवताला ज्यांनी त्रास दिलेला आहे त्याची निशाणी आम्हाला Maharashtra त नको.
Shiv sena ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी यावरून सरकारला सुनावलं. औरंगजेबाच्या कबरीसाठी सरकारकडनंच पैसे दिले जात आहेत आणि हीच लोक वेगळी भूमिका मांडतात असा टोला दानवेंनी लगावला आहे.
मग एकीकडं केंद्र सरकार मोठा निधी औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी, मेंटेनन्ससाठी देतं आणि एकीकडे त्यांच्याच विचाराचे लोक, भले विश्व हिंदू परिषद असेल नाही तर अन्य कोणी असेल, या कबरीच्या विरोधात भूमिका मांडतात. मला असं वाटतं लोकांना चांगला शब्द वापरायचा तर उल्लू बनवण्याचं काम हे सगळं करतात. याही बाजूनं तेच, ज्याला डबल ढोलकी म्हणतायत, आणि याही बाजूनं तेच.
औरंगजेबाची कबर नष्ट करण्याचा इशारा देणारे धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे यांना जिल्हाबंदी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरचे अप्पर जिल्हाधिकारी विनोद खिराळकर यांनी याबाबतचे आदेश काढले. एकबोटे आणि त्यांच्या समर्थकांना सोळा मार्च ते पाच एप्रिल पर्यंत संभाजीनगरात जिल्हाबंदीचे आदेश देण्यात आलेत. संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मिलिंद एकबोटे औरंगजेबाची कबर नष्ट करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती प्रशासनाला मिळाली होती.
मी छत्रपती संभाजीनगरला जाण्याचं माझं कोणतेही प्रयोजन नाही. असं असताना मला जिल्हाबंदीची नोटीस दिल्यामुळं माझी जरा करमणूक झाली. माझं सर्व लक्ष एकोणतीस मार्चच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या नियोजनावर आहे. हा कार्यक्रम भव्य प्रमाणात व्हावा यासाठी मी प्रयत्नशील आहे.
गेल्या काही दिवसांपासून Maharashtra त इतिहासातल्या अनेक मुद्द्यांवरनं चर्चा सुरू आहे. इतिहास हा अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे. मात्र बऱ्याचदा तथ्यांना बाजूला ठेवून ऐकीव माहितीच्या आधारे वक्तव्य केली जातात. अशा गोष्टी टाळून इतिहासाची मोडतोड न करता यावर इतिहास अभ्यासकांनीच बोलणं अधिक योग्य ठरेल. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.